नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत गावाकडील पद्धतीचा मऊसूत असा खरवस. तर त्यासाठी इथे मी म्हशीच्या दुधाचा एक अर्धा लिटर चीक घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक लिटर म्हशीचे दूध ॲड करणार आहे. म्हशीच्या दुधाचा चीक हा कितव्या दिवसाचा आहे त्यानुसार आपण जे दूध ॲड करतो त्याची क्वांटिटी चेंज होते. इथे वापरण्यात आलेला म्हशीचा चीक हा माझा म्हस विल्यानंतरचा फर्स्ट डेचा चीक होता, त्यामुळे इथे मी जे दूध वापरणार आहे ते मी दुप्पट पटीने वापरणार आहे. आता ह्यामध्ये आपण साखर घालून घेऊयात. साखरेच्या ऐवजी आपण इथे गुळाचाही वापर करू शकतो. आता हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपण मिक्स करून घेऊयात. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी मयुरीज प्लॅनेट चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे चांगले मिक्स झाल्यावर ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड ॲड करून घेऊया आणि मिक्स करून घेऊयात. आता एका साईडला मी एका मोठ्या टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते. तर आता आपले हे पाणी गरम झाले आहे. आता हे जे मिश्रण आपण चिकाचं रेडी केलेलं आहे तो टोप आपण ह्या पाण्यामध्ये असाच ठेवून देऊया आणि त्यावर झाकण ठेवून देऊया. झाकणावर थोडेसे पाणी टाकून हे आपण झाकून ठेवूया. तर हे साधारण एक तास आपण झाकून असेच शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. साधारण एक तासानंतर आपण बघूयात आपली मलाई शिजली आहे की नाही. तर इथे आपली मलाई मस्त शिजून वरती आलेली आहे. आता गरम पाण्यातून हा टोप आपण बाजूला काढूयात आणि ह्या रूम टेम्परेचरवरच थंड करून घेऊयात. थंड करून झाल्यावर हे मस्त बघा कशी दिसत आहे. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला हव्यात त्या आकाराच्या तुम्ही वड्या काढू शकता. इथे मी चौकोनी अशा वड्या पाडून घेणार आहेत. तर अशा प्रकारे आपला रेडी झाला मस्त असा खरवस. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.